ज्यांच्यामध्ये उमेद आहे, आत्मविश्वास आहे, अशांना आर्थिक बळ देणं आणि आर्थिक साधन उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा स्तरावर महत्त्वाकांक्षी योजना राबविल्या जात आहेत. या अनुषंगानं धुळे जिल्ह्यानं जिल्ह्यातील महिला सशक्तीकरणासाठी मोलाचं पाऊल उचलत उमेद अभियानाचं जिल्हाभरात जाळं विणलं आहे. मुंबई आग्रा महामार्गावर वसलेला शिंदखेडा तालुक्यातील वाघाडी गाव, या गावात उमेद अभियानाअंतर्गत बारा महिलांना एकत्र करत जय भवानी महिला समूहाची स्थापना करण्यात आली. सुरुवातीला या समूहाला महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानातून पंधरा हजार आणि श्री गणेशा ग्रामसंघाकडून साठ हजार रुपये निधी कर्ज स्वरूपात भाग भांडवल आणि मशिनरीकरता उपलब्ध करून देण्यात आले.
आर मिळाल्यानंतर मी पहिले छोटासा व्यवसाय सुरू केला. दोन दोन चक्क्या आणल्या. दोन चक्क्यानंतर मला काही बँकेकडनं थोडंसं मोठं लोन मिळायला लागलं. मोठं लोननंतर मग असं थो सुरुवातीला थोडं थोडं वाढवायला लागली मी वाढवायला लागली. त्यानंतर मला म्हणजे शासनाकडनं किंवा सरांकडनं खूप प्रोत्साहन मिळालं.
या अनुदानातून या महिला समूहानं उभारी घेत पापड उद्योग सुरू केला. यात उडीद पापड, नागली पापड, मठाच्या वड्या, मॅगी अशा प्रकारची अनेक उत्पादनं हा गट तयार करतोय. शाश्वत रोजगार मिळाल्यामुळे गटातील सर्व महिलांचा आत्मविश्वास वाढला आहे.
आणि हा उद्योगमुळं कमसे कम वर्षाचे तीस तीस लाखापर्यंत उलाढाल झालेली आहे. तर उमेद अभियानाच्या खूप खूप आभारी आहेत.
उमेद अभियानाचे उद्दिष्ट महिला बचत गटांना वेळोवेळी सहकार्य आणि मार्गदर्शन करणे हे आहे. या अनुषंगानं पापड उद्योगाच्या वृद्धीसाठी शासनाच्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत समूहाला चार लाख आणि स्टेट बँकेच्या शाखेकडून पाच लाखांचं कर्ज उपलब्ध करून देण्यात आलं आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानात अंतर्गत खलाने प्रभागातील वाघाडी हे गाव गावातील जय भवानी महिला स्वयंसहायता समूह या समूहाने पापड उद्योग हा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तथा उमेद याच्या अंतर्गत पी एम एफ एम एमधून बीज भांडवल अंतर्गत या गटाला शासनामार्फत चार लाखाचे अनुदान देण्यात आलेले आहे. त्याच्यातून त्यांनी ते चार लाख रुपये आणि त्या गटाचे वैयक्तिक भांडवल याच्यातून त्यांनी पापड उद्योग हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
या समूहाची पापड उद्योगात घेतलेली भरारी बघता वेळोवेळी योग्य तो निधी या समूहाला उपलब्ध करून देत आतापर्यंत पस्तीस लाख पर्यंतचं कर्ज या समूहाला मिळालं आहे. त्यामुळे मालाची गुणवत्ता आणि मागणी सुद्धा वाढू लागली आहे. हा गट शासनामार्फत महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील सरस प्रदर्शनामध्ये जाऊन आपल्या गटाचं उत्पादन विक्री करू लागलं आहे. हे सारं शक्य झालंय उमेद अभियानामुळे.
आणि माझा हा माल जागेवरून पण जातो आणि बाकी बाहेरून पण येतात घ्यायला. काही मला शासनाने उमेद अभियानाकडून मला बाहेर पण प्रदर्शनासाठी पाठवतात. आता मी मुंबईला गेली होती, आता परत नाशिकला आहे, परत नागपूरचा आहे फॉर्म भरलेला. आणि माझ्याकडं घरी म्हणजे इतर म्हणजे वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरापर्यंत इथं येतात घ्यायला माझ्याकडे. त्यानंतर मालेगाव, नाशिक ते ट्रान्सपोर्टला टाकतो एकतर मग ते माल घ्यायला येऊ शकतात.
आता या गटातील सर्व महिला आर्थिक सक्षम तर झालीच आहे, सोबत वेळोवेळी आपला व्यवसाय वाढवल्याने गाव तसेच गाव परिसरातील महिलांना रोजगारही देत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे धुळे जिल्ह्यातील महिलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे.